ही आहे शेवग्याच्या पाल्याची भाजी. तर ही भाजी तुम्हाला कशी वाटली ते व्हिडिओ पाहून जरूर सांगा आणि यासाठी मी काय काय साहित्य घेतलेले आहे ते आता आपण पुढे पाहूया. तर त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भाजी खूप औषधी आणि गुणकारी आहे, पायदुखीवरती, डायबिटीसवरती, तर ही जरूर आपण खाल्ली पाहिजे एकदा तरी महिन्यातून. नमस्कार सर्वांना, मी Nikita पिंगळे आणि माझ्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शेवग्याच्या पानांची भाजी. तर मी इथे शेवग्याची पाने घेतलेली आहे, धुवून घेतलेली स्वच्छ, आणि अर्धी वाटी नारळ घेतलेला आहे, अर्धी वाटी पेला शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, मिरच्या घेतलेल्या आहेत कापून आणि दोन कांदे कापून घेतलेले आहेत. तर ही शेवग्याची भाजी आहे ना, आपण केव्हाही खाऊ शकतो. ही खूप औषधी आणि गुणकारी आहे. तर याच्यामुळे म्हणजे आपल्याला कॅल्शियम मिळतं, कॅल्शियमयुक्त अशी ही शेवग्याच्या पानांची भाजी आहे. तर आपण ही खायलाच पाहिजे, साधारणतः महिन्यातून एकदा तरी खायला पाहिजे. पायांसाठी वगैरे चांगली आणि डायबिटीसच्या लोकांसाठी पण खूप चांगली आहे. तर आता आपण ही भाजी बनवूया. तर इथे मी कढई गॅसवरती तापायला ठेवलेली आहे. तर याच्यामध्ये तेल घालायचं आहे, कांदा टाकायचा आहे परतायला. कांदा थोडा ब्राऊन परतून घ्यायचा आहे असा, म्हणजे एकदम लालसर नाही होऊन द्यायचा. तर कांदा आपला असा थोडासा लालसर झालेला आहे. तर या मिरच्या टाकून घ्यायच्या याच्यामध्ये आणि मिरच्या आणि कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने भाजी करून बघा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर एका मिरच्या आणि कांदा चांगला बघा परतून झाल्याच्या नंतर याच्यात जिरी आणि थोडीशी मोहरी टाकायची. तर मोहरी तुम्हाला टाकायची तर टाका किंवा म्हणजे नका टाकू.
पण जिरी टाकायची, जिरीने भाजीला चव छान येते. याच्यामध्ये आता मीठ टाकायचं आहे चवीप्रमाणे. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. मीठ, मिरची, कांदा हे आता मी मिक्स झालेलं आहे चांगलं, तर परतून घ्यायचं चांगलं व्यवस्थित. जिरी टाकायची आहे, तर मी तर अर्धा चमचा जिरी टाकते. आणि चांगली व्यवस्थित भाजी परतून घ्यायची आहे. तर ही मा भाजीची पानं आहे ना जी शेवग्याची पानं, ती घालून घ्यायची आहे. आता ही थोडी शिजून द्यायची आहे आणि त्याच्यानंतर मग याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट आणि खोबरं टाकायचं, जे आपण खोबरं किसून घेतलेले ते. तर हे सगळं बघा, हे सगळं हे मिक्स करून घेतलं आहे मी. तर त्याच्यामध्ये ना त्या काड्या येऊन द्यायच्या नाही भाजी निसताना, काड्या बिलकुल घ्यायच्या नाही, त्या छोट्या छोट्या असतात त्या पण. ते बघा, भाजीला शिजायला वेळ लागत नाही जास्त. कोवळी कोवळी पानं घ्यायची आणि थोडीशी जाड असेल ना पानं तर ती कापून घ्यायची. मी आता ही कापलेली नाही पानं, ही एकदम कोवळी पानं होती त्यामुळं कापली नाही. हे बघा, तर याच्यामध्ये आता मी शेंगदाण्याचा कूट घालते. आणि हे खोबरं आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते. मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. थोडा वेळ झाकण ठेवून शिजून द्यायची भाजी. पटकन होते, एवढा वेळ लागत नाही जास्त शिजायला. हे पहा, अशा प्रकारे आपली भाजी तयार झालेली आहे आणि याला जास्त वेळ नाही लागत शिजायला, कोवळी पानं घेतली तर. तर तुम्हाला ही भाजी कशी वाटली व्हिडिओ पाहून मला जरूर सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.